नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहता News eleven Maharashtra. आज दोन जुलै आहे आणि दुपारचे सव्वा एक आता वाजत आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की वसई विरार मध्ये पाण्याची समस्या गेल्या अनेक वर्ष होती. आपण गेल्या वर्षी जल आक्रोश आंदोलन केलं, मोठमोठे मोर्चे काढले, ऐतिहासिक असं आंदोलन माझ्या नेतृत्वाखाली वसई विरारमध्ये झालं आणि एम एम आर डी एच्या सूर्या प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचं पाणी एकशे पंच्याऐंशी एम एल डी पाणी या योजनेचं पाणी गेल्या वर्षी दिवाळीपासून वसई विरारला मिळण्यास सुरुवात झाली. त्यामुळे जी आपल्याकडे तूट होती पाण्याची, जे शॉर्टेज होतं ते सगळं दूर झालं. दररोज पाणीपुरवठा महानगरपालिकेने सुरू केला वसई विरारमध्ये. आता गेले काही दिवस एक मेसेज येतो की सूर्या योजनेचं जे पंपिंग स्टेशन आहे, सूर्या योजनेला जिकडून पाणी उचललं जातं म्हणजे जिकडे धरण आहे त्या ठिकाणी लाईट गेली आहे, वादळ वाऱ्यात आल्याने लाईट गेली आहे, तिकडे पाण्याचं पंपिंग बंद आहे आणि म्हणून वसई विरारमध्ये पाणी येत नाही. एकच मेसेज असतो, त्या मेसेजमध्ये तारीख बदलली जाते आणि तारीख बदलून तो मेसेज वसई विरारमध्ये पाठवला जातो आणि वसई विरारच्या लोकांचं पाणी बंद ठेवलं जातं. काल आम्ही वसई विरारच्या आयुक्तांना भेटलो, अनिल कुमार पवार यांना, शिष्टमंडळाचं. त्यांना मी त्यांना विचारलं तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की वसई विरार महानगरपालिकेकडे मुबलक प्रमाणामध्ये सफिशियंट पाणी आहे, पाण्याची कुठलीही कमतरता नाही आहे, हे त्यांनी काल आम्हाला सांगितलं. मग जर पाण्याची कुठलीही कमतरता नसेल तर मग वारंवार महानगरपालिका हे मेसेज टाकून का लोकांचं पाणी बंद ठेवते, कोणाच्या सांगण्यावर ठेवते, कोणाच्या फायद्यासाठी ठेवते, हा प्रश्न माझा पाणी पुरवठा विभागाला आहे. हा पाणी पुरवठा विभागाचा जो उपअभियंता आहे, जो शाखा अभियंता होता, जो आता उपअभियंता आहे आणि ज्याला कार्यकारी अभियंत्याचा चार्ज देऊन ठेवला आहे, म्हणजे त्याची लायकी नसताना त्याला हे या पदाचा चार्ज दिलेला आहे, तो कोणाच्या तरी सांगण्यावर हे करतोय. मी मानू शकतो की महिन्यातनं एकदा लाईट जाईल, सगळं होईल, पण मला सांगा, इतकी मोठी महानगरपालिका, पाणी पुरवठा तुम्ही लोकांकडून करता, पाणीपट्टीसाठी करोडो रुपये घेता, मग लाईट गेली तर त्याला पर्याय काय असेल की नाही? जनरेटर बॅकअप असेल किंवा इतर काही पर्याय असतील, कुठलेच पर्याय नाही. दोन दोन तीन तीन दिवस तुम्ही पाणी पुरवठा बंद ठेवता. आणि काल आम्ही आयुक्तांना सांगितलं की काल आम्ही आयुक्तांना सांगितलं, आयुक्तांनी सांगितलं की मुबलक पाणी आहे, मुबलक पाणी. आयुक्तांनी स्पष्ट सांगितलं की वसई विरारमध्ये पाण्याची कुठली कमतरता नाही. त्यांनी आमच्या चर्चेदरम्यान ही बाब मान्य केलेली आहे. दुसरं, मी डिसेंबरपासून मागणी करतोय की प्रत्येक प्रत्येक प्रभागाचं, प्रत्येक एरियाचं पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक, अधिकृत वेळापत्रक जाहीर करा. कुठल्या प्रभागामध्ये किती वाजता पाणी येईल, किती वेळ पाणी येईल, त्याचं वेळापत्रक त्या त्या एरियामध्ये जाहीर करून ते डिक्लेअर केलं पाहिजे. ते सुद्धा अजूनपर्यंत महानगरपालिकेने केलेलं नाही आहे. त्यामुळे हे सगळं पाणी पुरवठा विभाग आणि हे लोक जाणून बुजून करतायत आणि त्याच्या विरोधामध्ये या पाच जुलैला आम्ही काळ्या फासं आंदोलन करतोय. आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करतो आहोत. माझी सगळ्या हा व्हिडिओ बघणाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे का व्हिडिओ प्रत्येक सोसायटीच्या ग्रुपवर व्हायरल करा. मी तुम्हाला तुम्हाला नंबर देतो, ईमेल I D याचा कमेंट बॉक्समध्ये मुख्यमंत्री कार्यालयाचा पाठवतो, पाठवा की M M R D A सांगते की आम्ही पाणी देतोय, तीनशे एम एल डीच्या वर तीनशे तीस एम एल डी पाणी वसई विरारला मिळत आहे, दररोज पाणी जाऊ शकतं, मग हे पाणी तुम्ही का बंद ठेवता? आणि सोसायट्यांना मग पाणी मॅसेज आधीच टाकून देतात की बाबा पाणी येणार नाहीये, मग सोसायट्यांना टँकर मागवावे लागतात. हे सगळं जाणून बुजून चाललंय. हा मयुरेश वाघ कधी खोटं बोलत नाही, हे मी ठ मी अतिशय जबाबदारीने बोलतोय. हे सगळं ठरवून कृत्रिम पाणी टंचाई करतायत. दुःख मला या गोष्टीचं होत आहे की वसई विरारची जनता, हे लोक आवाज उठवत नाहीत. आवाज उठवणारा मयुरेश वाघ आवाज उठवतोय. लोकांनी आवाज उठवला पाहिजे की का सारखे सारखे त्याच्यामध्ये लाईट जाते. आता बघा, अठ्ठावीस जूनचा मेसेज, तोच मेसेज काल त्यांनी पाठवलाय, फक्त तारीख बदलली आहे, सेम मेसेज आहे, काही बदललेला नाही. वादळ वारा आहे आणि सात ते आठ तास लागतील. अठ्ठावीस जूनला पण वादळ वारा होता, सात तास सात ते आठ तास लाईट साठी लागणार. काल पण तोच मेसेज सात ते आठ तास लागणार. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्या सोसायट्यांना पाठवा. आणि तुम्ही नाही मोर्चाला येऊ शकत, आंदोलन करू शकत, ईमेल तर करू शकता, आयुक्तांना फोन तर करू शकता, आवाज तर उठवू शकता. आम्ही तर आंदोलन पाच जुलैला करणारच आहोत, पण तुम्ही नागरिकांनी सुद्धा याच्यामध्ये आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे. हे कोणाच्या तरी फायद्यासाठी चाललेलं आहे. पाणी आयुक्तांनीच काल सांगितलेलं आहे की पाणी मुबलक आहे, सफिशियंट आहे, पाण्याचा कुठलाच प्रॉब्लेम नाही. मग हे पाणी कोण प्रॉब्लेम करत आहे? तर पाणी पुरवठा विभागाचा जो उपअभियंता आहे तो कोणाच्या तरी सांगण्यावर हे करतो आहे. त्याच्याकडे कुठलीच ट्रान्सपरन्सी नाही आहे, खोटं बोलतो, वारंवार खोटं बोलतो. डिसेंबरला मला लेखी उत्तर दिलंय की प्रभागनीय पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक आम्ही जाहीर करू. आज जून महिना संपत आला, जुलै लागला, का नाही केलं? आमची आंदोलनं तर होतीलच हो आता, पण नागरिकांचा मूलभूत गरज आहे, हक्क आहे, अधिकार आहे पाणी. त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं हीन दर्जाचं, खालच्या दर्जाचं राजकारण जर कोण करणार असेल तर त्याला कसं वटणीवर आणायचं ते मला माहिती आहे. लोकांनी साथ देणं गरजेचं आहे. लोकांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी प्रत्येक सोसायटी ग्रुपवर पाठवा. मला तुमची किती सोसायटीची बिलं आहेत टँकरची अजूनही, आता खरं तर आपण नोव्हेंबरला एम एम आर डी एचं पाणी आणल्यानंतर टँकर कमी झालेले, पण आता परत टँकरचे दिवस चुकीचे आले आहेत. हे या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमुळे, हे याला जबाबदार आहेत. आणि आयुक्तांनी काल सांगितलेलं आहे की मुबलक पाणी आहे, कुठेच पाण्याची कमतरता नाही. मग हे हा जो पाणी पुरवठा विभागाचा ठरलेला मेसेज आहे की पंपिंग स्टेशनला लाईट गेली आहे, वादळ वारा सुटला आहे, तारा तुटल्या आहे, झाडं पडली आहे, हे सगळं खोटं आहे. याच्यावर आमचा विश्वास नाही आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ खास करून विरार शहरामध्ये हा पाठवा, लोकांनाही सांगा की महानगरपालिका जाणून बुजून करते. आमचं पाच जुलैला त्याच्या विरोधात आंदोलन होणारच आहे. पण तुम्ही सगळ्यांनी मला व्यक्तिगत कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा किंवा माझा eight eight zero six seven nine double one double one या नंबरवर सांगा की प्रत्येक सोसायटीचं टँकरचं बिल किती येत आहे. आम्ही टँकरच्या बिलांच्या टँकरचं जे बिल आहे आम्ही ते आयुक्तांना दाखवू की जर तुम्ही पाणी देऊ शकत नसाल तर तुम्ही टँकर महानगरपालिकेने लोकांना पुरवावे. हे महानगरपालिकेचं काम आहे. जर पाणी पुरवठा करू शकत नसाल, पाणीपट्टी भरली नाही तर तुम्ही टँकर नळ कनेक्शन कट करायला येताना मग पाणी पाणी नाही आलं त्या दिवशी जबाबदारी कोण घेणार? महानगरपालिका घेते. लोक सहन करतात म्हणून हे लोक करतायत, म्हणून हे लोक करतायत. जरा बघा सोसायटींचे जे मेसेज येतात ना ते मेसेज बघा, सेम मेसेज असतो, फक्त तारीख बदलतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विरार पूर्व पश्चिमेला व्हायरल करा, सगळ्यांना सांगा, कॉमेंट बॉक्स करा. आणि अजून जर कुठे जास्त पाणी टंचाई असेल, जास्त काय जाणून बुजून प्रॉब्लेम करत असेल तर मला फोन करा, मी तुमच्या सोसायटीमध्ये स्वतः येईल. पाच जुलैचं आमचं आंदोलन असेल, त्या आंदोलनाला जास्तीत जास्त लोकांनी पाठिंबा द्या. आणि परत सांगतोय की आयुक्तांनी सांगितलेलं आहे की मुबलक पाणी आहे, मग जर मुबलक पाणी असेल तर पाणी पुरवठा विभाग का अशा पद्धतीने जाणून बुजून लोकांना पाण्यापासून वंचित ठेवतो? आणि एका वेळेला सूर्याच्या तीन योजनेतून पाणी मिळतंय, सूर्या टप्पा एक, सूर्या टप्पा दोन आणि एम एम आर डीची योजना, तिन्ही योजना एकाच वेळेला बंद राहतात. हे कसं काय होऊ शकतं? सूर्या सूर्याची जी जुनी योजना आहे त्याच्यातून दोनशे एम एल डी पाणी मिळतं, उसगाव आणि पेल्हार धरणातून तीस एम एल डी पाणी मिळतं आणि आता एम एम आर डीची जी योजना आहे त्याच्यातून पाणी मिळतं सव्वाशे एम एल डी. मग या सगळ्या योजना एकाच वेळेला बंद कशा राहू शकतात? हा माझा प्रश्न आहे. पाच जुलैला आपलं आंदोलन आहे. हाऊसिंग सोसायट्यांनी मला याच्यामध्ये कमेंट करून सांगावं किंवा मला फोन करून सांगावं तुमचे काय प्रॉब्लेम आहेत. याच्यामध्ये आम्ही तर लढतोच आहोत, तुमची साथ अशीच राहू द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आणि हे सहा व्हिडिओ पूर्ण बघा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करा.